चंद्रविलास, लेखक narayan dharap, भाग 13. आणि आधी वाटलं तेवढं हे अनपेक्षित खासच नव्हतं. अशी काहीतरी अपेक्षा मी केलीच होती. इतक्या गंभीर समस्या इतक्या सहजपणे अशा चुटकीसरशी हातावेगळ्या होतच नाहीत. पाय फाकून, कमरेवर हात ठेवून, वाट अडवून ते उभे होते. कशाची वाट पाहत होते? मी काही बोलण्याची? मग मी त्यांची निराशा खासच करणार नव्हतो. पण माझे शब्द मात्र त्यांना खासच अनपेक्षित असणार होते. नरहरपंत, तुमच्या त्या हस्तकाचा मी निकाल लावला. तुला त्यातलं काय समजतंय अंता? ते मगरूर आवाजात म्हणाले. म्हणजे एवढ्यातल्या एवढ्यात तुम्हीच तू झालं होतं तर. पण ते असू दे, मला तुझं नवल वाटतं. मला पाहून तू भीतीने चळाचळा कापत कसा नाहीस? घामाघूम कसा होत नाहीस? धावपळ कशी करत नाहीस? मला तुम्ही तुमच्या वेळेत आणलं आहे, मग तिथे तुम्ही असणारच नाही का? वरकरणी मी किती बेडरपणाचा आव आणला असला तरी आतून जीवाचं भीतीनं पाणी पाणी झालं होतं. हा कसबी मांत्रिक त्याच्या काळात त्याच्या जागेत सर्व तयारी करून आलेला. त्या उलट मी एक साधा प्रापंचिक माणूस, जरासा चौकस, बराचसा बेसावध आणि मूर्ख तर खासच. माझ्यासारख्याचं काय पाड लागणार होतं नरहरपंतांसमोर? ते स्वतःचीच असमाधानाने मान हलवत होते. मला कशाचाच उलगडा होत नाही. तुझ्या सर्व प्रतिक्रियाच विसंगत आहेत. आधी तू माझ्या समोरून हल्लासच कसा? ज्याला पाहताच लोक भीतीने वेडे होतात, प्राणभयाने सैरावैरा पळायला लागतात, त्याच्याकडे तू धावलासच कसा? एवढंच नाही, वाटेत थांबून त्याला तू अडवायचा प्रयत्न केलास आणि आता काही काळ त्याला निष्क्रिय केला आहेस. चांदीची बाहुली भारून त्याच्यात प्रेरणा उतरेपर्यंत हे झालंच कसं? मला या कशाचा अर्थच लागत नाही. आणि मग त्यांच्यात काहीतरी बदल झाला किंवा त्यांच्यात काहीतरी नवीन येऊन मिळालं. त्यांचा पवित्रा बदलला. आकार अधिक घन, अधिक दाट वाटायला लागला. आणि त्या मगाशी तुला ते कपडे देत होतो, ती सोपी विना यातनांची वाट होती. ते कपडे तू लाथाडलेस. आता भोग आपल्या उद्दामपणाची फळं. पण त्याआधी हीच ती तुझी मुलगी शैला नाही का? छान छोकरी आहे. ये ग पोरी इकडे. त्यांचे दोन्ही हात वर गेले. अंगातला काळा कोट काळ्या पंखासारखा उलगडला.
माझ्या मनाची संतापाने लाई लाई झाली. खिशातले हात मी रागाने गच्च आवळले. उजव्या मुठीत काहीतरी आलं, काहीतरी टणक, उबदार, स्वतःच्या लयीने लवलवणारं. मला ते आठवलं. तो चांदीचा स्वस्तिक जो ते जाताना मागे ठेवून गेले होते. त्यांची कोणतीही क्रिया निरर्थक नव्हती, कोणताही शब्द निरर्थक नव्हता. ते मी तुमच्यावर सोपवतो, ते म्हणाले होते. पण ते माझ्या पाठीशी सतत होते. ओसरून झिरपून गेलेलं धैर्य कणाकणाने परत आलं. निर्वाणीचा क्षण आला होता. निर्वाणीची हालचाल करायची होती. कदाचित मी अयोग्य शस्त्र असेन, कारण शस्त्रही कधीकधी चुरमुडून जातात. पण हरकत नाही. महत्त्व भावनेला होतं, प्रयत्नाला होतं, यशापयशाला नव्हतं. नराधमा, मी संतापाने ओरडलो. मी नाही, तू. तूच भोग आता आपल्या नीच कृत्यांची फळं. मुठीत स्वस्तिक घट्ट धरलेला हात मी खिशातून बाहेर काढला आणि हे घे म्हणत एक झेप टाकून हात सरळ त्यांच्या छातीत खुपसला. हेच का करावं, हेच कसं योग्य आहे असा मी विचारही केला नाही. एखाद्या क्षणिक प्रक्षिप्त क्रियेप्रमाणे ती होती. ते 5-7 इंचाचं अंतर काटायला मुठीला कितीसा वेळ लागला असेल, पण तो शतांश सेकंद प्राणांतिक वेदनांनी काठोकाठ भरलेला होता. असं वाटलं की हात रक्तांचा भुगा हाडांची माती करणाऱ्या गारगार अवकाशात आहे. हात सोनं चांदी सर्व काही विरघळून टाकणाऱ्या दाहक अंमलात आहे. हात पिसाळलेल्या विषारी कीटकांच्या वारुळात खुपसला आहे. हात लाकडी ओंडक्याचा भुगा करणाऱ्या कठीण दातेरी चरखात घातला आहे. आणखीही कितीतरी. मग मूठ आणि आतला स्वस्तिक काळजापाशी गर्भात पोचला. मुठीतला स्वस्तिक बदलला. त्याची चंदेरी वाफ झाली. बोटांच्या फटीतून ती बाहेर आली. समोरच्या आकाराच्या सर्व अंतर्भागात पसरली. काहीतरी बोलण्यासाठी नरहरपंतांनी तोंड उघडलं होतं. तो जबडा आणखी वासला. डोळ्यात आधी संताप, मग अविश्वास, मग शंका, मग विफलता आणि शेवटी भीती आली. आणि असे ते भयभीत नजरेने माझ्याकडे पाहत असतानाच त्यांच्या सर्वांगाची भुकटी झाली. वाऱ्यावर उडून गेली. नरहरपंत गेले. त्यांच्याबरोबर त्यांचा कालप्रक्षेपही गेला. चंद्रविलासच्या लोखंडी गेटबाहेर मी आणि शैला उभे होतो. आणि आधार द्यायला ती नसती तर मी खासच खाली कोसळलो असतो. तिने आधार देऊन मला डायनिंग हॉलमध्ये आणलं. एका खुर्चीत बसवलं. सर्व शरीर घामाने निथळलं होतं, पण मला हार्ट अटॅकची किंवा इतर कसलीही भीती वाटत नव्हती. या शरीराच्या नैसर्गिक प्रतिक्रिया होत्या. ज्या शक्तींच्या ग्रहणासाठी आणि वहनासाठी शरीर घडलेलंच नाही आहे, अशा काही प्रकांड शक्तींनी क्षणमात्र शरीरात वावर केला होता. शैला, मला गार पाणी दे आणि घाबरू नकोस. मला काहीही होत नाही. ती आज्ञाधारकपणे आत गेली. गारेगार पाण्याचा ग्लास घेऊन आली.
5-7 घोट घेताच माझं शरीर जवळजवळ सावरलं होतं. बाबा, एक मोठा श्वास घेत शैला म्हणाली. मी हात करून तिला थांबवलं. शैला, मी म्हणालो, मी काय सांगतोय ते ऐक. आपण आत्ताच एका विलक्षण अनुभवातून गेलो आहोत. तुला तो सर्वस्वी अनपेक्षित होता, मला काही प्रमाणात अपेक्षित होता. आता आपण दोघं थकलेलो आहोत. मी तुला वचन देतो की उद्या सवड होताच तुला सुरुवातीपासून शेवटपर्यंत सर्व काही खुलासेवार सांगेन. तुझ्या कोणत्याही आणि सर्व प्रश्नांची उत्तरं देईन. आणि आणखी एक, आजच्या रात्रीबद्दल कोणाशीही अगदी एक चकार शब्दही बोलायचा नाही. ते आपल्या दोघांतलं एक गुपितच ठेवायचं. कबूल? कबूल, ती हसून म्हणाली. कितीतरी दिवसात ती अशी मोकळेपणाने हसली नव्हती. शैला झोपायला गेली होती. मला वाटलं, पित्या कन्या या नात्याने आम्ही दोघं प्रथमच एकमेकांच्या इतके जवळ आलो होतो. आता मी काय करायचं? शरीर थकलं होतं, पण मन विलक्षण उत्तेजित अवस्थेत होतं. मी उठलो. डायनिंग हॉलवरून एक ओझरती नजर टाकली. भिंतीवरच्या घड्याळात 1 वाजला होता. फक्त 1 तास, पण त्या तासात किती उत्पाती घटना होऊन गेल्या होत्या. माझे विचार एकाएकी अडले. घटनांचा खरोखरच शेवट झाला होता का? ती चांदीची बाहुली नरहरपंतांच्या समाधीतून मी बाहेर काढलेली, ती मोकळ्यावरच नव्हती का? ती या प्रकरणातला एक, कदाचित एक महत्त्वाचा घटक होती. तिचाही नाश करायला हवा होता. पण कसा? हातोड्याने ठेचून चुरमडून टाकायची? छिन्नीने लहान तुकडे करायचे? पण मनाचं समाधान होत नव्हतं. त्या मूर्तीचा गारेगार स्पर्श आठवताच शरीरातून अजूनही काटा येत होता. ती चांदी असली तरी साधी चांदी नव्हती. मूर्तीतला कण आणि कण भारलेला होता, दूषित होता. नव्या आपत्तींना जन्म देण्याची शक्यता होती. आम्ल. ती मूर्ती आम्लात विरघळून टाकली पाहिजे. त्या कणांचा साचाच मोडून टाकला पाहिजे. त्याखेरीज त्यांच्यातली अघोरी शक्ती नष्ट होणार नव्हती. नायट्रिक किंवा हायड्रोक्लोरिक कोणत्या तरी आम्लात चांदी विरघळते एवढं मला माहीत होतं आणि बाथरूम, संडास, टाईल्स इत्यादींच्या सफाईसाठी आमच्याकडे दोन्ही आम्ले होती. मी स्वयंपाकघरात गेलो. तऱ्हेतऱ्हेची भांडी होती. स्टेनलेसची, काचेची, पोर्सिलेनची, प्लॅस्टिकची. चिमटे आणि सांडशाही तऱ्हेतऱ्हेच्या होत्या. मी एक काचेचा बिनझाकणाचा जार निवडला. जाडसर तारेचाही एक तुकडा घेतला. मोठ्या मोरीच्या भिंतीवरील शेल्फमध्ये ॲसिडच्या बाटल्या होत्या. त्यातल्या नायट्रिक आणि हायड्रोक्लोरिक ॲसिडच्या 2 बाटल्या घेतल्या. सर्व सामान शेल्फखाली ठेवलं. मग वर गेलो.
आता मी ग्लासभर जरासं स्ट्रॉंग ड्रिंक तयार करून ते हातात घेऊन नेहमीच्या आराम खुर्चीत बसलो होतो. पहाटेची वाट पाहत होतो. खूप वेळ शरीर दामटलं होतं. आता विलक्षण थकवा वाटत होता. बहुधा बसल्या बसल्या डुलकी लागली असली पाहिजे. मी दचकून जागा झालो. शरीर थरथरत होतं. खात्री वाटत होती की एक परिचित आणि धोक्याचा आवाज एवढ्यातच कानावर आला होता. मी उठलो. खोलीतला दिवा मालवला. खिडकीपाशी जाऊन हळूच खाली पाहिलं. अंगणातला नेहमीचा मोठा दिवा जळत होता. प्रकाश लख्ख होता. अंगण रिकामी होतं, पण मध्यभागी आणि भिंतीजवळ मातीत मुठी एवढ्या आकाराचे लहान लहान खड्डे होते. खुंटे किंवा वासे रोवून उभे केले की पडतील तसले. आणि मग लांबवरून श्रवणाच्या अगदी कडेवरचा तो आवाज आला, हम्म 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 हम्म. त्यानंतर डोळ्याला डोळा लागणं शक्यच नव्हतं. मनाशी निर्धार केला होता की आता कशाचाही विचार करायचा नाही. 6 वाजता, 6:30 वाजता, 7 वाजता मी खिडकीतून बाहेर पाहिलं. पण हा भर हिवाळ्यातला दिवस, लवकर उजाडतच नव्हतं. शेवटी तसाच निघालो. ओव्हरकोट, मफलर, हातमोजे सर्व काही घेतलं. खाली आलो, कपडे केले, काउंटरवरचा नव्या सेलचा टॉर्च घेतला. चंद्रविलास बाहेर पडलो. जमिनीलगत दाट धुक्याचा थर होता. खालचं गवत दवाने ओलं आणि गार पडलं होतं. वर चांदण्यांनी मोहरून आलेलं आकाश होतं. पूर्वेस जरा जराशी लाली दिसायला लागली होती. सूर्योदयाची मंगलवेळ. रात्रीच्या काळोखात वावरणाऱ्या त्या हिंस्र क्रूरकर्म्याचा नाश करण्यासाठी यापेक्षा योग्य वेळ दुसरी कोणती? अर्थात आता परिसर बदलला होता. आताच्या क्षणाचा होता. दिशेचा साधारण अंदाज घेत मी डावीकडच्या उतारावरून नरहरपंतांच्या समाधीकडे निघालो. केवळ योगायोगानेच मला ती मूर्ती दिसली. पण नाही, याला योगायोग कसं म्हणायचं? आकाशात क्षितिजामागून सूर्याची तप्त सुवर्णाची कड वर येत होती. मी सूर्याकडे तोंड करून उभा होतो. सूर्यकिरण अगदी लहान कोनातून जमिनीला जवळजवळ समांतरच असे येत होते आणि म्हणूनच तो कण प्रकाशात लख्खन चमकून उठला, नाहीतर पायापाशी असूनही दिसला नसता. ती जागा लक्षात ठेवून मी सावकाश सावकाश पुढे गेलो. हो, ती चांदीची मूर्तीच होती, किंवा मूर्तीच्या बसक्या डोक्याजवळचा एक टोकदार भाग. बाकीची मूर्ती खाली मातीत होती. मूर्तीला हात लावणार तोच अगदी शेवटच्या क्षणी मी थांबलो. काल रात्री ती मूर्ती नुसती फेकली होती. अगदी उभीच्या उभी पडली असती तरी अशी सरळ आत जाण्यासारखी माती दमट भुसभुशीत नव्हती. हे मातीत जाणं, जगाच्या दृष्टीआड राहण्याची खटपट अगदी अनैसर्गिक होतं. मी हात लावलाच नाही. ती जाड तार काढली. तारेने आसपासची माती टोकरून काढली. मग तार वरच्या छिद्रातून घालून मूर्ती उचलली.
रुळांवरून गाडी धावत असेल तर रुळांना स्पर्श करताच जशी थरथर किंवा कंपनं जाणवतात तशीच मला त्या तारेतून जाणवत होती. ती भारलेली मूर्ती शक्तीने अक्षरशः लवलवत होती. तार धरलेला माझा हातही भीतीने थरथर कापायला लागला. हा भलताच काहीतरी प्रकार होता. वेळ दवडायला नको होता. संधी होती तोवर काम पुरं करून टाकायला हवं होतं. मी अंमलाच्या बरणीचं झाकण उघडलं. त्या क्षणी तो बारीक किंजरा आवाज कानावर आला, अनंतराव, अनंतराव, हे काय करता आहात? मी आसपास नजर टाकली, पण अर्थात आसपास कोणीही नव्हतं. नसणारच, मला खात्री होती, कारण मी तो आवाज ओळखला होता. नरहरपंतांचा आवाज. काही न बोलता मी ती तारेवरची थरथरती बाहुली बरणीवर धरली. अनंतराव, थांबा. तुम्हाला देण्यासारखं कितीतरी आहे माझ्यापाशी. संपत्ती, सत्ता, चिरतारुण्य, उपभोगासाठी सौंदर्यवती ललना. थांबा. मी काहीच बोललो नाही. पण नरहरपंतांच्या पाशवी अत्याचाराची बळी झालेली ती 5-7 वर्षांची ती कोवळी मुलं, त्या 14-15 वर्ष वयाच्या अल्लड अजान पोरी, सर्वांचा विचार मनात येत होता. अशा या नराधमाचा निपात करण्याची जबाबदारी माझ्यावर टाकली गेली होती. आणि सूर्याची तेजस्वी किरणे त्या अंमलावर पडत असतानाच मी ती चांदीची बाहुली अंमलात बुडवली. कणाकणाने बुडवून त्याच्या त्या ज्या कोठच्या अगम्य मितीत असेल तिथल्या शरीराचा हालहाल करून मला नाश करता आला असता. पण शेवटी माझी मानवताच आड आली. मीही त्यांच्यासारखंच पशुच्या पातळीवर जायचं. ती जड घडवलेली चांदीची मूर्ती पण अंमलात बुडवताच काही क्षण एखाद्या जिवंत प्राण्यासारखी तिने लहानशा हातापायांनी तडफड तडफड केली. एक दीर्घ किंचाळी त्या किंजऱ्या आवाजात कानावर आली आणि अर्ध्यावरच तोडली गेली. मूर्ती विरघळून गेली होती. आम्ल पूर्ण पारदर्शक झालं होतं. मी उभा राहिलो. आदला दिवस आणि रात्र अशी धावपळीची दमछाक करणारी गेली होती, पण मला एवढासाही थकवा जाणवत नव्हता. मी चंद्रविलासकडे परत निघालो. वाटेवरच्या दगडा मातीत राड्या राड्यात त्या बाटलीतलं आम्ल थेंबा थेंबाने ओतून टाकत बाटली रिकामी केली. उपसंहार. पुढच्या महिन्याभरात खूपच घटना घडल्या, पण त्या साध्या रोजच्या व्यवहारातल्या होत्या. एक अपवाद सोडून अर्थात. सकाळी परत आल्या आल्या शैलाच्या खोलीच्या दारावर टकटक केली. दार उघडताच तिला बोटाने खूण करून बाहेर बोलावलं आणि मग माझ्या सांगण्याप्रमाणे तिने स्वेटर शाल पेहनताच आम्ही दोघं बाहेर पडलो. ते चालत चालत दूरपर्यंत गेलो, एका पारावर बसलो आणि परत आलो.
मी शैलाला सुरुवातीपासून शेवटपर्यंत सर्व काही सांगितलं. काहीतरी विचारण्यासाठी ती मध्येच एकदा माझ्याकडे वळली, पण माझ्याकडे पाहता पाहता मान हलवीत ती म्हणाली, नाही नाही, मला नाही वाटत तुम्ही एक शब्दही बनवून सांगता आहात बाबा. तिच्या गुप्ततेचं वचन घेऊन मगच मी तिला परत चंद्रविलासवर आणलं. बाबांचा 13वा 14वा यथाविधी पार पडला. मी चंद्रविलास विकून टाकायचं ठरवलं. आता ती जागा निर्धोक झाली होती हे एक, आणि माझ्या तिथल्या आसपासच्या स्थानांच्या आठवणी मुळीच चांगल्या नव्हत्या. 7 आकड्यातली मागणी यायला फारसे दिवस लागले नाहीत. माझं पिणंही थांबलं होतं. ताईशी होणारे सर्व वादविवादही थांबले होते. मी अशा एका मर्यादेपर्यंत जाऊन आलो होतो की तर्क, अंदाज, पुरावे, विश्वास अविश्वास यांना काही अर्थच राहिला नव्हता आणि शैलाच्या वागण्या बोलण्यात, स्वभावातही खूपच बदल झाला होता. दमयंती, ताई, गोविंदराव किंवा डॉक्टर देसाई यांच्यापैकी कोणीही यावर काही चर्चा केली नाही. चंद्रविलासचा ताबा देण्याच्या आदल्या संध्याकाळी मी सर्व परिचितांसाठी एक लहानशी पार्टी आयोजित केली होती. घरचे सर्व होते, डॉक्टर देसाई होते, पेठे काकाही होते, शिवाय जेवरातले अनेक व्यावसायिक आणि दुकानदारही होते. आम्ही जाणार याबद्दल अनेकांनी खंत व्यक्त केली. नव्या उपक्रमांसाठी शुभेच्छाही दिल्या. सर्वच काही दांभिक लोक नव्हते आणि माझ्याभोवती या सर्वांचा गराडा पडलेला असताना मध्येच ते गृहस्थ पुढे आले. सफेद मॅनिला, करडी पॅन्ट, पांढरे स्लीपर. माझ्या खांद्यावर हात टेकवत दिलखुलास हास्य करीत ते त्यांच्या अविस्मरणीय खालच्या आवाजात म्हणाले, माझ्याही शुभेच्छा अनंतराव. आणि मी काही बोलायच्या आत भराभर चालत दिसेनासं झाले सुद्धा. क्षणभर मला भोवंड आल्यासारखं झालं. मग परत जग तोलावर आलं. मी स्वतःशीच हसलो. इतपतच संपर्क ठीक आणि सुसह्य असतो, मी मनाशी म्हणालो. भाग 13 समाप्त. चंद्रविलास, लेखक narayan dharap, आवाज संतोष गणेश. म्हणजेच मित्रांनो मी स्वतः. या संपूर्ण कथेचे सर्व भाग तुम्हाला कसे वाटले तुम्ही मला कमेंटद्वारे सांगू शकता. आणि अशाच प्रकारच्या नवनवीन कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.